से भेट ले ले, देलने, देलने। ले, ले आहे काय मागणी केली पत्र देखील तुम्ही निवेदन दिलं मतदारसंघातली महत्वाची विषय होती या अधिवेशनात सुद्धा अनेकदा तिविषयी मी मांडलेले आहेत त्या विषयासंदर्भात पुढचा प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती करतो त्या विषय एमआयचा विषय असेल टिकू सांगवीचा विषय असेल विमानतळ होतोय आणि पुन्हा एकदा रेल्वेला गती मिळणार आहे जो कोणी यामध्ये आडमोठेपणा करेल त्यांना थेट कारवाई केली दे जाईल त्यांच्यावरती गुन्हा केली जाईल कामाचा अडथळा निर्माण केला पाहिजे असं देखील त्यांनी खडसावलंय हो नेमकं काय नाही हा विषय विषय झाला दादा कुणीकरी सामील आम्ही जे जे आमदार तिथे उपस्थित होतो सर्व आमदारांनी तिथे स्पष्टपणे सांगितलं की अधिकाऱ्यांना किंवा कोणत्या भागामध्ये झाली सांग हा विषय पण डीपीडीसी मध्ये ज्या काही घोटाळ्याच्या संदर्भात तक्रारी केल्या होता तुम्ही सर्व आमदारांनी मागच्या डीपीडीसी मध्ये मागच्या पालकमंत्र्यांच्या कालावधीमध्ये पण असं काही झालंच नाही आणि नियमाने झालंय आणि पालकमंत्र्यांचे अधिकारच झाले अशा पद्धतीची क्लिनचीट अधिकारांनी माझी पालकमंत्र्यांना दिली मी हा विषय त्यांचं ऐकले नाही लोक काही दिसली पण त्या संदर्भातील ज्या चौकशी समिती लावलेली आहे मला जी माहिती आहे त्या चौकशी समितीचं अहवाल निश्चितपणे येणार आहे तुम्ही जे काय म्हणता मी बघितलं नाही किंवा ऐकलं नाही मी ते ऐकल्यानंतर बोलले असं म्हणत नाही की त्या चौकशी समितीचा अहवाल आलेला आहे आणि त्याच्याप्रती कोणलाही दृष्ट नाही त्याच्यामध्ये काय आहे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मी काही पत्र दिलेले आहे की मला काही नुकसान आवड आहे पण तुम्ही बघणार नाही किंवा ते काय बोलले अहवाल सुद्धा मला बघावं लागतो ते त्यानंतर ते विषय भैया विमानतळ येणार आहे असं म्हणतात दादा तुम्हाला काय वाटतंय काय प्रतिक्रिया खरं तर सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे वीटच्या परिसरामध्ये विमानतळ बघा एम आय डी सी विषय पहिल्यांदा आज रुपयाने मांडला आहे दादा त्यावेळेसच त्यावेळेस पहिल्यांदा दादा म्हणले की विमानतळ करायला पाहिजे तुमचं रेल्वे होती एम आय डी सीला विषय जर करावं लागेल विमानतळ होणं गरजेचं आहे कनेक्टिव्हिटी वाढल्यानंतरच जे काही एम आय डी सीला तिथे गती आणि जे काही युवक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात रोज राहतील भेटी आता अजितदादा पालकमंत्री झाल्यापासून बीडच्या विकासाची गती वाढली असं तुम्हाला वाटतं का तीन चार महिने झाले अजितदा आचार्य करताना सांगितलं स्वतःहून याची बैठक घेतली जी आढावा बैठक त्यांनी घेतली आज ही आढावा बैठक असली त्यांनी संदर्भात म्हणून त्यांनी नगरपालिकेचे विषय झाले त्या एअरपोर्टच्या विषय झाले अनेक विषय जे काही झाले स्वच्छतेचे विषय झाले ह्या विषयावरून तरी वाटतं की नक्कीच त्यांच्याकडून तर एक चांगली सुरुवात झाली मला जेल मधले काही वेगवेगळे प्रकार समोर आले होते ज्यामध्ये मारहाण झाले त्यांना काही जणांना इकडे पाठवलं तिकडे पाठवलं मात्र हे सगळं होत असताना सुरेश अण्णांनी काही केला की वाल्मिकराड हे काय कासाठी केला आरोप केला होता कसं पाहता त्याकडे आणि ती वाद वगैरे भांडणं वगैरे काय नेमकं तुमच्या कानावर आलं काय म्हणणं असेल तेव्हा हा विषय मीडियावरती मी बोलतला आणि घस अण्णा सुद्धा ह्या विषयावरती मी माझी माहितीप्रमाणे मी काही पत्र दिले होते सीसीटीव्ही फुटेज बरोबर ती काहीतरी अजून हे नाही खात्रीपूर्वक नाही पण ती काहीतरी चुकीची माहिती मला जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी तिथे दिली आणि सीसीटीव्ही कुठे चालू आहे का आहे हे काहीतरी असं सांगितलं एक तर पुर ह्या संदर्भातलं पूर्ण माहिती घेईल तुमच्यासमोर संतोष देशमुख त्यांनी न्यायाची न्यायाची भूमिका घेतली होती मला माहिती भेटत आहे तर चालू आहे टाळा टाळ होते सीसीटीव्ही काहीतरी त्याच्यावरती बोलतो संदोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांनी न्यायाची भूमिका घेतली त्यांना टार्गेट केलं जाते जसं की काल सुरेश देसाईने देखील सांगितलं की माझा कोण करण्याच्या प्रकरणात संतोराज देशमुख पर्यंत सांगितलं होतं जसं तुम्हाला टार्गेट केलं गेलं का तुम्ही देखील मोर्चामध्ये होते अनेक बदनामी फेसबुक पोस्ट वगैरे चालू झाल्या सरकारी महाराष्ट्र काम करतात माझे काम कुठं ना कुठं तरी त्यांच्यावर ट्रॅप लावणं या सर्व गोष्टी करणं सोशल मीडिया आयचं वापर करणं हे सर्व आपल्याला माहिती नाही आपणच प्रश्न विपरले होते आणि त्या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा दिलेल्या पण ह्या गोष्टी किती जरी झाल्या आम्ही किसानाने काहीतरी मांडलंय काही गोष्टी किंवा काहीतरी असल्याशिवाय तर बोलणार या गोष्टींना आम्ही भीत नाही आम्ही शेवटपर्यंत या विषयामध्ये त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं ना मी बघितलं ना की सोशल मीडिया ए आहे की काय काही कशा पद्धतीने व्हायरल झाले किंवा माझे जे काम करतात जे माझे मुलं जे ए काम करतात त्यांच्यावरती ट्रॅप लावणं अशा सगळ्या गोष्टी चालूच आहेत ना कुठं ना कुठंतरी तरी कुणाच तरी मन दुखतं त्याच्यामुळे झालं असं वाटतं की हो असं वाटत म्हणजे अर्धा माझला गावात मस्जिद मध्ये जिलेटिनने स्फोट घडवण्यात आला मुस्लिम समाजाची भावना युएपीए कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जाते तुमची प्रतिक्रिया काय राहील तुमची काय मागणी राहील याविषयी मी एस पी साहेबांना कालच याविषयी घटना झाली माहिती मी गावामध्ये गेल्यानंतर तिथे ही परिस्थिती मला दिसली हिंदू आणि मुस्लिम हे एका जीवन राहतात जी काही जत्रा तिथं होती आणि ग्रामीण भागाची जी पद्धती आहे ती जत्रा तिथं निघते किंवा तिथं तिथं दर्गा असतात जी काय असतात ती तिथं रक्षण ती दोन्ही समाजाशी लोकं करतात आणि त्यामध्ये सर्व दोन्ही समाजाशी लोकं करतात आणि मी जेव्हा सर्व लोकांना बोललो की त्या मुलाचं ते दोष बाहेरचे लोक सोशल मीडियावरती मीडियावरती जो काही दाखवला त्याचा समज वेगळा होता पण गावात गेल्यानंतर ही परिस्थिती होती आणि त्या मुलावरती ही कारवाई झालीच पाहिजे ज्या पद्धतीने त्यांनी व्हिडिओ दाखवला आणि एक काहीतरी एखाद्या अशा दोषीला जर कारवाई झाली नाही तुम्ही तो कलब काय सांगितलं यू हो दादांनी पण सांगितलं आमचंही म्हणणं आहे की त्याला तू लागला पाहिजे ओके